आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
इकडून ना.
या की मग तुम्ही पाहिजे. नमस्कार. आज 18 मे, आजच्याच दिवशी सातारा शहराचे संस्थापक शंभूपुत्र छत्रपती थोरले शाहू महाराजांचा जन्म कोकणातील गंगावली येथे झाला होता. आज यानिमित्त मी आणि माझे सहकारी मित्र शाहू महाराजांच्या माहुलीस्थित समाधीवर आपली आदरांजली अर्पण करण्यासाठी आलेलो आहोत. शाहू महाराज हे फक्त सातारा शहराचे संस्थापकच नव्हते, तर 42 वर्ष हिंदुस्थानवर सत्ता स्थापन करणारे मराठ्यांचे एक महान छत्रपती होते. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांच्या कार्याचा, यांच्या पराक्रमाचा, यांच्या धोरणांचा, त्यांच्या तत्वांचा वारसा अत्यंत निष्ठेने पुढे चालवून मराठा साम्राज्य सर्वदूर हिंदुस्थानात पसरवणारे छत्रपती शाहू महाराज हे अत्यंत महान आणि अत्यंत अद्भुत असं एक व्यक्तिमत्व होतं. खऱ्या अर्थानं आज ही जयंती सर्व सातारा शहरानं मोठ्या उत्साहात आणि मोठ्या दिमाखात साजरी करायला हवी होती, परंतु दुर्दैवानं आपल्या सातारा शहरामध्ये असं होताना दिसत नाही. गेले अनेक वर्ष आम्ही हे जे चार सहकारी मित्र आहोत हेच या समाधीवर येतो आणि या समाधीवर नतमस्तक होऊन तमाम सातारकरांच्या तर्फे सातारकरांसाठी आम्ही ह्या समाधीवर माथं टेकवून त्यांना आदरांजली अर्पण करत असतो, त्यांना एक प्रकारचं नमन करत असतो. आम्ही कायम सर्वांना सातारकरांना अपील करत असतो की बाबा हे तुमच्या शहराचे संस्थापक आहेत, ह्या महान छत्रपतींनी सातारा शहराची निर्मिती केली आहे. असं म्हणतात की आपल्याला ज्यानं शरण दिलंय त्याला कधी विसरू नये. परंतु सातारकरांनी ते लक्षात ठेवायला हवं. आपल्याला त्यांनी ह्या सातारा शहर स्थापन करून आपल्याला एक प्रकारचं शरण दिलेलं आहे. इथं त्यांनी यावं, या समाधीवर नतमस्तक व्हावं आणि ह्या महान छत्रपतींना आदरांजली अर्पण करावी अशी मी विनंती करतो. आणि समस्त सातारकरांच्या वतीनं आत्ता आम्ही सर्वजण मिळून इथं त्यांना विनम्र अभिवादन करतो.